नमस्कार मित्रांनो, दक्षिण रेल्वे अंतर्गत ATVM फॅसिलिटेटर पदाच्या एकूण 51 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव ATVM फॅसिलिटेटर आहे. एकूण रिक्त जागा ह्या 51 आहेत. शैक्षणिक पात्रता ही ATVM फॅसिलिटेटरसाठी 10वी पास असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण हे मुंबई, महाराष्ट्र आहे. वयोमर्यादा बघण्यासाठी तुम्हाला मूळ जाहिरात वाचावी, ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल. अर्जासाठी फी तुम्हाला 100 रुपये आहे आणि वेतन म्हणजेच पगार तुम्हाला 25,000 ते 50,000 पर महिन्याला भेटू शकतो. अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता हा वरिष्ठ विभागीय व्यावसायिक व्यवस्थापकाचे कार्यालय, चेन्नई विभाग, दुसरा मजला, NGO ॲनेक्सी, पार्क टाउन, चेन्नई आणि त्याचा पिनकोड हा 6666000003 आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असते तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.